हमारे चैनल समाचार की दुनिया को लाइक एंड सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें।
आमची मागणी एवढीच आहे, आमच्या गावामध्ये आरोग्य उपकेंद्र मंजूर झालेलं आहे, चार महिने होऊन गेले, वर्क ऑर्डर झालेली आहे, सगळं काही कंप्लीट आहे. पण जाणून बुजून हे जे ठेकेदार आहे आमचे ते काम करत नाही आहे. त्यांना कुठंतरी राजकीय नेत्यांचा दबाव असेल हे आम्हाला सांगता येत नाही, पण शंभर टक्के तेच प्रॉब्लेम आहे.
का काम करत नाही ठेकेदार? कोणच्या कोणाला कोणत्या
एक एक दोन दोन दिवसाचे आम्हाला वायदे सांगतात ते, पण ते काही काम करतच नाही.
कोणचं गाव आहे आपलं?
नगिना पिंपळगाव.
प्रशासनकडून तुमची काय मागणी जर पूर्ण नाही झाली तर पुढचं पाऊल काय असेल?
प्रशासनाकडून मागणी एकच आहे, आमचं शेवटपर्यंत जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर उद्या आमचं संपूर्ण गाव या ठिकाणी आम्ही बसवायची. आमची
प्रशासनकडून टेंडर पास झालेलं आहे,
सगळं कंप्लीट झालेलं आहे, त्यांना आम्ही निवेदन पाठपुरावा सगळं केलेलं आहे.
पण ठेकेदार जे आहे ते का उशीर करत नाही? काय
त्यांचा प्रॉब्लेम ते सांगत पण नाही ना, काय अडचण आहे आमची, काय त्यांनी सांगायला पाहिजे.
पैसे तो प्रशासन देणार आहे ना, तो ठेकेदार का उशीर करत?
हा, अहो त्यांना आम्ही स्टील देऊ लागलो, रेती देऊ लागलो, सिमेंट देऊ लागलो, तुम्ही फक्त काम चालू करा, तरी पण ते काम चालू नाही करत.
काय संशय याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये संशय त्यांना राजकीय दबाव असेल,
कोणाच्या दबाव आहे?
कोणाचा असेल ते आम्हाला काही सांगता येणार नाही, पण असू शकतो.
अच्छा, आता काय आता काय सांगणार? आता काय
आमची एवढीच इच्छा आहे का ते ताप एवढ्या एक दोन दिवसात निर्णय घेऊन आमचं काम चालू करण्यात यावा.
जर कोणी आजार पडला तुमच्या गावात तर कुठे जात?
आम्हाला दहा किलोमीटर वैजापूरला जावं लागतं. एक दोन पेशंट आमचे डिलिव्हरी पेशंटमध्ये एक्सपायर झालेली, त्याची दखल शासनाने लवकर घ्यायला पाहिजे.
पूर्ण गावामध्ये खाजगी हॉस्पिटल काही आहे का?
नाही नाही काहीच नाही, पहिलेच मंजूर झालं.
किती संख्या आहे तुमच्या गावात?
आमच्या गावाची एकवीसशे बावीसशे आहे.
सरपंच कोण आहे?
सरपंच हे तागड.
सरपंच दोन शब्द सांगा तुम्ही, काय असं हॉस्पिटल नाही आहे तुमची?
हो.
कोणत्या अधिकारीकडून बोलणं झाला, कोणत्या नेत्याकडून बोलणं झालं तुमचं?
सीओ साहेबापर्यंत आम्ही तक्रार केलेली आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण आता त्यांनी बी त्याची काही दखल घेतल्यासारखं वाटत नाही आम्हाला. म्हणून आमची एवढी विनंती आहे की त्यांनी त्वरित दखल घेऊन आमचा आरोग्य विभागाचा प्रश्न सोडवावा.
आता तुम्ही सरपंच आहे, तो कोणत्या पार्टीला फॉलो करता?
पार्टी सरपंचाला चिन्हच नसतं, सरपंचाला गावाचा विषय राहतो, गावाचं सुख सुविधा पुरवणे एवढंच सरपंचाचं काम.
उद्धव गट, शिंदे गट, काय चालत नाही तिथं.
नाही नाही, सरपंचाला चिन्हच नाही.
आता शिंदे
काम पडलं सरपंच प्रत्येक पुढाऱ्याकडे जाऊ शकतो, प्रत्येक नेत्याकडे नेत्याकडे जाऊ शकतो आणि होतं होईल तेवढी सुविधा गावात करू शकतो.
पण आता मोठी संख्या तुमच्या गावाची आणि एक खाजगी हॉस्पिटल पण नाही आहे, तर तुम्ही काय असं काय लेटर वगैरे सीएमला, मुख्यमंत्रीला कधी लिहिलं का तुम्ही काय ठेकेदार इथं काम नाही करत, आमचा टेंडर पास झालेला आहे?
नाही. सीएम साहेबापर्यंत जायची वेळ नाही आली, पण शिव साहेबापर्यंत आम्ही आलेलो आहे. शिव साहेबापासून जेवढी शेवटपर्यंत त्यांची लॉबी तेवढ्यांना निवेदन दिलेले.
किती वर्षापासून चालू आहे?
ते नाही तिथं आता मी इकडे संभाजीनगरला आहे.
हे आता आमचा चार वर्षापासून लढा होता, इकडून तिकडून ते मंजूर झालेलं आहे.
नाही
वर्क ऑर्डर झाली, कार्यारंभ आदेश भेटला.
नाही, जे टेंडर जे वर्क ऑर्डर झालेलं आहे ते जे काम पुढं पुढं करत आहे ते ठेकेदार, ते किती वर्षापासून चालू आहे?
नाही, काही नाही, मागच्या दारात जात.
ते आता जवळपास एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
हा,
तो कधी तुम्ही सीएम कडे जाणार का?
वेळ आली तर आता तो पर्याय आम्हाला निवडावाच लागणार. हो.
आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव बाबासाहेब तागड, सरपंचपती नगिना पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हो.